Hotel Lemon Grass, experience a star class luxury by Shiv Hospitality. आमच्याकडे non veg fusion sizzler, Chinese non veg sizzler, tandoori non veg sizzler, continental chicken sizzler, mutton chop sizzler, तसेच vegetable sizzler, Chinese vegetable sizzler, tandoori vegetable sizzler, continental vegetable sizzler मिळेल. सर्व प्रकारच्या राजकीय सभांसाठी कॉन्फरन्स हॉल, राहण्यासाठी एसी आणि नॉन एसी रूम्स. 50 पेक्षा जास्त जेवणाची ऑर्डर असल्यास हॉल कॉम्प्लिमेंटरी. आमचा पत्ता: मुंबई गोवा महामार्ग, रिलायन्स पेट्रोल पंपा शेजारी, Kudal. संपर्क 9011871201.
जिल्हा परिषद शिक्षकांना राज्य सरकारकडून नववर्षाची भेट देण्यात आली आहे. राज्यातील जिल्हा परिषदेच्या शिक्षकांच्या बदल्यांची नेहमी चर्चा होत असते. अनेक शिक्षक आपल्या सोयीच्या ठिकाणी बदली करण्यासाठी प्रयत्न करत असतात. यंदा राज्यातील सर्व जिल्हा परिषदांमधून सुमारे 15,000 शिक्षकांनी आंतरजिल्हा बदलीसाठी अर्ज केले होते. त्यानंतर आंतरजिल्हा बदली झालेल्या शिक्षकांना रात्री उशिरा बदलीचे आदेश मिळालेत. हे आदेश ऑनलाईन पद्धतीने पाठवण्यात आलेत. राज्यातील झेडपीच्या 4000 शिक्षकांच्या आंतरजिल्हा बदल्या करण्यात आल्यात. या बदल्यांमध्ये स्वजिल्हा मिळाल्याने शिक्षकांना दिलासा मिळालाय. मात्र शिक्षकांना चालू शैक्षणिक वर्ष संपेपर्यंत प्रतीक्षा करावी लागणार आहे. सध्या कार्यरत असलेल्या शाळांवरच हे शैक्षणिक वर्ष संपेपर्यंत शिक्षकांना काम करावे लागणार आहे. त्यानंतर नवीन शैक्षणिक वर्षात नवीन ठिकाणी शिक्षकांना रुजू होता येणार आहे. राज्यातील 15,000 शिक्षकांनी बदल्यांसाठी अर्ज केले होते. त्यापैकी 4000 शिक्षकांच्या बदल्या झाल्या आहेत. त्यामुळे आता 11,000 शिक्षकांना आणखी काही काळ प्रतीक्षा करावी लागणार आहे. Bureau news, Kokanshahi.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा.